C Marathi, चर्चाही होणारच.
इचलकरंजी पावरलूम असोसिएशनच्या वतीनं आमदार राहुल आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आलाय. वाढदिवस साजरा करताना खर्च टाळून सामाजिक भान जपत बाहुबली साधका आश्रमात अन्नवाटप अन्नधान्य वाटप करण्यात आलं. या उपक्रमात आश्रमातील गरजू लाभार्थ्यांना तांदूळ, डाळी, गहू, साखर, तेल, मसाले अशा विविध प्रकारचे अन्नधान्य साहित्य वाटप वाटण्यात आलं. यावेळी असोसिएशनचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचा अध्यक्ष जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले होते. ज अन्नधान्य वाटप करताना लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेलं समाधान ही उपक्रमाची खरी यशोगाथा ठरली. यावेळी इचलकरंजी पावरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, चंद्रकांत भोपळे, राजीव गिरी, चंद्रकांत भोपळे, सतीश कोष्टी, सुभाष बलवान, बी डी सोलगे, विकास आघाडीचे गटनेते किरण माळी, सदाशिव महापुरे, सुदर्शन चौगुले, अनिकेत चौगुले, अजित पाटील उपस्थित होते. जवाहर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले यांनी यावेळी सांगितलं की वाढदिवस केवळ केक कापून साजरा न करता समाजासाठी काही सकारात्मक करता आलं पाहिजे, हीच खरी प्रेरणा आहे. अशा उपक्रमामुळे आपण समाजाशी जोडलेलो राहतो. पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील, सदस्य व इतर मान्यवरांनी या उपक्रमात सहभाग घेत आपली सामाजिक बांधिलकी जपली. या उपक्रमाचं अनेकांनी कौतुक केलंय. भविष्यातही असेच उपक्रम राबवण्याचा निर्धार असोसिएशननं व्यक्त केला. विनोद शिंगे, कुंभोज.
नमस्कार, मी विनोद शिंगे, कुंभोज. आज आपण आलोय बाहुबली वृद्धाश्रमात, साधकाश्रमात, ज्या ठिकाणी इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेबजी चौगुले, कुंभोज ग्रामपंचायतचे पदाधिकारी, गटविकास नेते किरण माळी या सर्वांच्या माध्यमातून इचलकरंजीचा बुलंद आवाज आणि विकास कामांची गंगा एक वर्षापेक्षा जास्त कमी कालावधीमध्ये मला वाटते सातशे कोटीच्या पेक्षा जास्त निधी ज्या माणसाने उपलब्ध केला, त्या राहुल आवाडे यांचा उद्या वाढदिवस साजरा होतोय. वाढदिवस इचलकरंजी मतदारसंघाचा, परंतु विकास कामांची गंगा हातकणंगले विधानसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात खेचून आणणारे, बाहुबली आणि कुंभोज सारख्या ठिकाणी वीस कोटीपेक्षा जास्त निधी रस्ता विकास कामासाठी देणारे आणि पॉवरलूम असोसिएशनच्या माध्यमातून अशी समाजसेवा करणाऱ्या राहुल आवाडे यांना कुंभोज जिल्हा परिषद मतदारसंघाच्या वतीनं पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. विनोद शिंगे, कुंभोज.